हमसे निकलेगी स्वच्छता की एक नदी, छल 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 छल, कल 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 कल, एक धुली सी जिंदगी. स्वच्छता की ज्योत लेकर घर घर जाएंगे, साफ सुथरी रोशनी में सब नहाएंगे.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने. भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने.
मी शपथ घेतो की मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहीन आणि त्यासाठी वेळही देईन. दरवर्षी 100 तास म्हणजे प्रत्येक आठवड्यातून 2 तास श्रमदान करून स्वच्छतेच्या या संकल्पाला पूर्ण करीन. मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही. सर्वप्रथम मी स्वतःपासून, माझ्या कुटुंबापासून, माझ्या गल्ली वस्तीपासून, माझ्या गावापासून, तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामास सुरुवात करेन. मला हे मान्य आहे की जगामधील जे देश स्वच्छ आहेत त्यांचे कारण त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करत नाहीत व दुसऱ्यालाही करून देत नाहीत. या विचारांनी मी गावोगावी आणि गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेन. मी आज जी शपथ घेत आहे ती आणखीन 100 लोकांकडूनही करून घेईन. ते पण माझ्यासारखे स्वच्छतेसाठी 100 तास देतील यासाठी मी प्रयत्न करेन. मला माहीत आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे पाऊल संपूर्ण भारत देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल. भारत माता की, भारत माता की.
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.